नमो बुद्धाय. Migar Mata या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण महाप्रजापती गौतमी व यशोधरा यांची दीक्षा पाहणार आहोत. तथागतांना शरण जाण्याची, संघात प्रवेश करण्याची जेवढी तीव्र आकांक्षा पुरुष वर्गात होती तेवढीच स्त्री वर्गात सुद्धा होती. अशा स्त्रियांचे नेतृत्व प्रजापती गौतमीकडे होते. जेव्हा तथागत निग्रोधामात राहत होते तेव्हा महाप्रजापती गौतमी तथागतांकडे गेली व म्हणाली, हे तथागता, आपण महिलांना प्रवर्जात घेण्याची, संघात प्रवेशाची व धम्म आणि विनय यांची दीक्षा घेण्याची अनुमती दिली तर किती बरे होईल. तेव्हा तथागत म्हणतात, नाही गौतमी, असा विचारही तुझ्या मनात आणू नकोस. तरीही तिने दुसऱ्यांदा व तिसऱ्यांदा तथागतांना विनंती केली व तीनदाही तिला नकार मिळाला. यामुळे ती खूप दुःखी झाली आणि अश्रुपूर्ण नेत्राने तिने तथागतांना वंदन केले. तथागतांनी निग्रोधाम सोडल्यानंतर महाप्रजापती गौतमी व इतर शाक्य स्त्रिया एकत्र आल्या. तथागतांचा नकार हा अंतिम आहे हे मानण्यास त्या तयारच होईनात. मग त्यांनी एक निर्णय घेतला. आपण परिवार्जकाचा वेश धारण करूनच तथागतांसमोर जाऊ आणि त्यांना सांगू की आम्ही परिवार्जक झालो आहोत. मग ते नकार देणार नाहीत. याप्रमाणे प्रजापती गौतमीने केशवपन केले व 500 महिलांसोबत ती वैशालीला जाऊन पोहोचली. तेव्हा तथागत वैशाली येथे होते. तथागत निग्रोधाम येथे असताना तिने जी विनंती केली होती तीच विनंती पुन्हा तथागतांना तिने केली आणि त्यांच्याकडून तिला पुन्हा तेच उत्तर मिळाले. त्यामुळे ती खूप दुःखी झाली आणि तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. पाय सुजलेले, धुळीने माखलेले व डोळ्यात अश्रू अशा स्थितीत ती भवनाच्या बाहेर उभी होती. तेव्हा आनंदाने तिला बघितले व विचारले, अशी उभी का आहेस? तुझ्या डोळ्यात पाणी का आहे? तेव्हा प्रजापती गौतमी आनंदाला म्हणते, तथागत महिलांना गृहत्यागाची, दीक्षित होण्याची अनुमती देत नाहीत. तेव्हा आनंद तथागतांकडे गेला. त्यांना वंदन करून एके बाजूस बसला व म्हणाला, हे तथागता, प्रजापती गौतमी भवनाच्या बाहेर उभी आहे. ती खूप दुःखी आहे. तथागत स्त्रियांना धम्म आणि विनयात दीक्षित होण्याची अनुमती देत नाहीत. पण तथागता, तिला व इतर महिलांना त्यांच्या इच्छेनुसार प्रवर्जित होण्याची आणि धम्म आणि विनयात दीक्षित होण्याची अनुमती दिल्यास उत्तम होईल. महाप्रजापती गौतमीने तर तथागतांची विशेष सेवा केली.
तथागत म्हणतात, आनंदा, राहू दे. महिलांना प्रव्रजित होण्याची अनुमती देणे योग्य होणार नाही. आनंदाने दुसऱ्यांदा व तिसऱ्यांदा विनंती केली व तथागतांनी तेच उत्तर दिले. तेव्हा आनंद तथागतांना म्हणतो, महिलांना प्रव्रज्या न देण्याचे कारण काय आहे? ब्राह्मण धर्मात स्त्री आणि शूद्र यांना मोक्ष नाही. ते मोक्षप्राप्तीचे प्रयासही करू शकत नाहीत, कारण हे दोन्ही वर्ग अस्वच्छ आणि नीच आहेत, असे ब्राह्मण धर्म मानतो. तथागतांचा त्यांच्या प्रती दृष्टिकोन तसाच आहे का? महिला निर्वाण प्राप्तीला योग्य नाहीत, पात्र नाहीत? तेव्हा तथागत म्हणतात, आनंदा, गैरसमज करून घेऊ नकोस. महिलाही पुरुषाप्रमाणे निर्वाण प्राप्तीला योग्य आहेत. माझा नकार हा व्यवहारिक कारणास्तव आहे. आनंद म्हणतो, तथागतांनी मला यथार्थ कारण सांगितले, त्यामुळे मी प्रसन्न आहे. परंतु त्याच्या निराकरणार्थ तथागतांना काही नियम लागू करता येणार नाहीत काय? आनंदा, बरोबर आहे. महाप्रजापतीचा असा आग्रह आहे की महिलांना तथागतांनी पुरस्कारिलेल्या धम्म आणि विनयात प्रवर्जित होण्याची संमती द्यावी, तर त्याला माझी संमती आहे. परंतु त्याकरिता त्यांना 8 अटी मान्य कराव्या लागतील. महाप्रजापती गौतमीने अन्य महिलांची या 8 नियमांचे पालन करण्याची जबाबदारी घेतली, स्वीकारली, तर हीच महाप्रजापतीची दीक्षा असेल. तेव्हा आनंदाने त्या 8 अटी समजावून घेतल्या व गौतमीला सांगितल्या. महाप्रजापती गौतमी म्हणते, मी सुद्धा या 8 नियमांचे आयुष्यभर पालन करेन. आयुष्यात कधीही मी त्याचे उल्लंघन होऊ देणार नाही. आनंदाने तथागतांना हे सांगितले की महाप्रजापती गौतमीने या 8 प्रमुख नियमांचे पालन करण्याचे व महिलांकडून करून घेण्याचे उत्तरदायित्व स्वीकारले आहे. तिला उपसंपदा प्राप्त झाली असे मानले जावे. तिचा संघात प्रवेश झाला असे मानले जावे. अशा प्रकारे महाप्रजापती गौतमीने प्रवर्जा व उपसंपदा ग्रहण केली. तसेच तिच्यासोबत आलेल्या 500 महिलांना सुद्धा तिच्यासह प्रवर्जा व उपसंपदा ग्रहण केली. प्रजापती तथागतांपुढे उपस्थित झाली. त्यांना वंदन केले व एका बाजूला बसली. तथागतांनी तिला धम्माची आणि विनयाची शिकवण दिली, दीक्षा दिली. त्या 500 भिक्खुनींना नंदक याने शिक्षा व दीक्षा दिली. या 500 महिलांमध्ये यशोधराही होती. तर कशी वाटली ही माहिती? ही माहिती आवडली असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.